नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार शहादा नवापूर आणि तळोदा या चार नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे या निवडणुकीत चार नगर अध्यक्ष आणि एकशे चौदा नगरसेवक निवडले जाणार असून दोन लाख पंचवीस हजार एक्केचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत जिल्ह्यात दोनशे छप्पन्न मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी दिली त्यांनी सांगितलं की नंदुरबार नगरपालिकेत वीस प्रभागांमध्ये एक्केचाळीस नगरसेवक शहादा येथे प्रभागांमध्ये एकोणतीस नगरसेवक नवापूर येथे प्रभागांमध्ये नगरसेवक आणि तळोदा येथे दहा प्रभागांमध्ये एकवीस नगरसेवक निवडले जाणार आहेत जिल्ह्यातील चार हजार पाचशे अठ्याहत्तर दुबार मतदारांची माहिती गोळा करण्याचं काम सुरू असून प्रशासनाने निवडणुकीसाठी संपूर्ण पूर्ण तयारी केली असल्याचं डॉक्टर सेटी यांनी सांगितलं आज पत्रकार परिषदची बैठक घेतली आणि राज्य निवडणूक आयोगाने जे चार नोव्हेंबर रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला त्याबद्दल सगळ्यांना माहिती दिली आहे आमची जी आचारसंहिता आहे ती जी आचा है चार पासून लागू झाली आहे जेव्हापासून कार्यक्रम जाहीर झालाय तीन डिसेंबरपर्यंत जोपर्यंत निकाल जाहीर होत नाही तोपर्यंत आचारसंहिता लागू राहील चार नगर परिषदांमध्ये या जिल्ह्यामध्ये निवडणूक होणार आहे नंदुरबार शहादा नवापूर आणि कलुगा त्याबद्दल थोडी माहिती देते नंदुरबार नगर परिषदेमध्ये दे वीस वॉर्ड एकेचाळीस सदस्य पदे एकशे एकवीस मतदान केंद्र आणि एक लक्ष अकरा हजार एकशे एक, एक मतदारसंख्या शहादा नगर परिषदेमध्ये चौदा वॉर्ड एकोणतीस सदस्य पदे साठ मतदान केंद्र आणि अठ्ठावन्न हजार नऊशे बहात्तर मतदार आहेत नवापूर नगर परिषदेमध्ये अकरा वॉर्ड तेवीस सदस्य पदे एकतीस मतदान केंद्र चौतीस मतदान केंद्र आणि अठ्ठावीस हजार एकशे चौदा मतदार आहेत तलोदा नगर परिषदेमध्ये दहा वॉर्ड एकवीस सदस्य पदे एकतीस मतदान केंद्र आणि छव्वीस हजार आठशे चौपन्न मतदार आहेत आरक्षणच सांगायला ते मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहेत आणि त्या मध्ये तो खुला आहे अंतिम मतदार यादी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाली आणि डिस्ट्रिक्ट ऑफिसनी सहा नोव्हेंबरला निवडणूकचा जे प्रोग्राम आहे ते घोषित केलं इलेक्शनचा थोडा शेड्यूल सांगते आजपासून दहा अकरा पंचवीस पासून सतरा नोव्हेंबर पंचवीस पर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन नामनिर्देशन चालू राहील त्याची छाननी व उमेदवार यादी अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध होईल अपील असल्यास पंचवीस नोव्हेंबर पर्यंत जिल्हा न्यायाधीशांकडे करत करता येईल आणि मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर आहे अंतिम उमेदवार यादी व चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबरला केलं जाईल मतदानची तारीख दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस साडेसात सकाळी ते संध्याकाळी साडेपाच यावेळी होईल मतमोजणी व निकाल तीन डिसेंबर दोन हजार सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल प्रचारबंदी मतदानाच्या चोवीस तास आधी रात्री बारा वाजता लागू होईल प्रचाराच्या शेवटच्या दिवशी रात्री दहा नंतर सभा मोर्चे ध्वनिक्षेपक वापर निषेध आहे आणि इलेक्शनचा जे निकाल आहे ते दहा डिसेंबर पूर्वी केलं जाईल नागरिकांचं माझी विनंती आहे की आपण जास्त जास्त नगरपालिकाचे इलेक्शन इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करा मॉडेल बोर्ड ऑफ कंडक्ट आज उल्लंघन जिथे पण दिसला कृपया करून आम्हाला आमचे निर्देशनास आणा प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारी यांचे ऑफिसमध्ये एक नंबर जाहीर केले त्यावर आपण सगळे कंप्लेंट करू शकतो उल्लंघन एका आचारस इथे जर तर त्यावर तातडीने कायदेशीर कार्यवाही केली जाईल सगळ्यांना मी आवाहन करते की शांततेत नियमबद्ध आणि निष्पक्ष मतदान करण्याची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे आणि यामध्ये आपण जास्त जास्त